हैदराबाद शिर्डी नाईट लँडिंग विमानसेवा सुरू, इंडिगोच्या नवीन विमानांचा समावेश. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाने धावपट्टीच्या डांबरीकरणाचे काम यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे. त्यामुळे आता प्रथमच रात्रीच्या विमानसेवा सुरू झालेल्या आहेत. महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी याच्या अथक प्रयत्नांमुळे आणि विविध नियामक संस्थांच्या पाठिंब्यामुळे हे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट साधलं गेलं आहे, ज्यामुळे शिर्डी या पवित्र शहरासाठी हवाई संपर्क अधिक सुलभ होणार आहे. आणि या महत्त्वपूर्ण घटनेचे औचित्य साधून इंडिगो एअरलाइन्सने दोन अतिरिक्त विमानांचा समावेश केला आहे, ज्यात एक सकाळची आणि एक रात्रीची सेवा आहे. आणि विशेष म्हणजे इंडिगोने हैदराबाद शिर्डी हैदराबाद मार्गावर 78 प्रवाशांच्या क्षमतेची नियमित विमानसेवा सुरू केलेली आहे, जी गुढीपाडव्याच्या शुभदिनी नागरिकांना भेट म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. या नवीन समावेशामुळे शिर्डी विमानतळावर आता दररोज एकूण 11 विमानांची 22 हालचाली वाहतूक होईल, ज्यामुळे दररोज अंदाजे 3000 प्रवाशांची सोय होईल, जो विमान वाहतूक उद्योगातील वाढ आणि पायाभूत सुविधांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा विकास आहे. अनेक विमान कंपन्यांनी अधिक विमाने सुरू करण्याबाबत रस दाखवला आहे, ज्यामुळे साईबाबांच्या दर्शनासाठी आणि पहाटे 4 वाजता सुरू होणाऱ्या काकड आरतीसाठी येणाऱ्या भाविकांसाठी अखंडित प्रवास अधिक सुलभ होईल.
मी सर्वात प्रथम आभार मानतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, त्याचबरोबर ज्यांची ही संकल्पनेतून या एअरपोर्टची सुरुवात झाली असे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय devendrafadnavis साहेबांचे आणि तमाम ज्या लोकांच्या प्रयत्नातून हे एअरपोर्ट उभं राहिलं असे या भागातले ग्रामस्थ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि सर्वात महत्त्वाचं की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली जी भावना बाबांबद्दल होती आणि नाईट लँडिंग व्हावी अशी समस्त ग्रामस्थांची मागणी होती, ती आज मागणी पूर्ण झाली. गेल्या अनेक दिवसापासून हा विषय रखडलेला होता. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी प्रचंड पाठपुरवठा केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांकडे केला आणि म्हणून CISFची अतिरिक्त तुकडी इथं वर्ग करण्यात आली आणि त्यामुळे हे नाईट लँडिंग आज शक्य झालं. आज नाईट लँडिंगच्या माध्यमातून हे पहिलं विमान रात्री 9:30च्या सुमारास इथं लँड झालेलं आहे. माझ्या वाटते ही रेग्युलर फ्लाईट राहील. दिल्लीची एक ट्रायल फ्लाईट 11:30 वाजेची आहे, ती आता थोडंसं टेक्निकल स्नॅगमुळे थांबली, तर दिल्लीची नाईट लँडिंग पण आता लवकरात लवकर सुरू होईल आणि असं वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये जवळपास 5 ते 10 विमानं रात्री येतील आणि एक शिर्डीच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात आधार मिळण्याचं काम या नाईट लँडिंगमुळे होईल, याचा मला विशेष आनंद वाटतो.
Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.